बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण नववे. सूर्य मावळला, अंधार पडला तरी बैलगाड्या चालतच होत्या. गाडीवान गाव गाठण्यासाठी बैलांना चुचकारत होते, चाबूक उडवीत होते, हासूड मारीत होते. एकदाचा गाव आला. उजाड माळावरचा बोडका गाव. अंधारात बुडालेला गाव दिसतही नव्हता. एखाद्या घरातल्या चिमणीचा उजेड अंधारात कसासा भासत होता. माझ्या पोटात कालवा कालव झाली. गाड्या शिवेवर थांबविल्या. वाजंत्री येतील असं वाटलं, पण ते आले नाहीत. ढोल ताशा वाजला नाही, सनई मोंगाण्याचा सूर निघाला नाही. चुरून आल्यावानी गाड्या गुपचूप जानवस घरापर्यंत आल्या. कसला लग्नातला गोंधळ नाही की गडबड नाही, सारं कसं शांत गुपचूप. हळदी लागल्या बिनवाजंत्र्यांच्याच. अक्काचं लग्न वाजंत्र्याविनाच लागलं. पत्री सरकारवाले येतील असं वाटलं, पण तेही आले नाहीत. त्यांचा सांगावा मात्र लग्नाआधीच मांडवात पोच झाला होता. अक्काचं लग्न मात्र उदासवानं झालं. लुटूपुटूच्या खेळात ही बाहुला बाहुलींचं वराड वाजंत्र्याशिवाय येत नाही. हे तर खरं खरं लग्न होतं. अक्षता बिन वाजंत्र्याविनाच पडल्या. हे कसलं लग्न? पत्री सरकारवाल्यांचा राग आला. लग्नकऱ्यांच्या हौसे मौजेवर विरजन घातलं होतं. झिरमिळ्याने झगझग करणारा लग्नाचा मांडव होता. रुखवत बडा मांडवात केव्हा आणलं कळलंच नाही. अक्काचं लग्न लुटूपुटू सारखं झालं. त्याला गांधी लग्न म्हणत, मंगलाष्टकही देशसेवेची म्हणत, भटजी सामाजिक कार्यकर्तेच बनत. अंतरपाट मात्र जुन्या लग्नासारखाच होता. वराड परतायला निघाला तेव्हा आईनं रडून डोळे सुजवून घेतले होते. आबा, आप्पा, तात्या नाराज होते. दादासंग कुणी बोलत नव्हतं. अक्काच्या डोळ्याचं पाणी खळत नव्हतं. अक्का नांदून पहिल्यांदा परत आली तेव्हा कळलं की पाहुण्यांनी दादांना फसवलं आहे. घरदार खरं, पण शेतीमळा खोटा आहे. दादा तापट असले तरी स्वभावानं थोडे भोळसट होते. कुणाच्याही सांगण्यावर त्यांचा चटकन विश्वास बसे. त्यांना सारे जग आपल्यासारखे सत्याच्या वाटेने जाणारं आहे असं वाटे. खरेपणानं वागावं अशी त्यांची धारणा असे. पाहुण्याने आपला म्हणून दाखवलेला विहीरमळा हा त्यांचा नव्हता. अक्काचा नवरा दुसऱ्याच्या मळ्यात वाटेकरी होता. घरातली भरलेली म्हणून दाखवलेली टोपली आतून रिकामीच होती. सासरा गरीब गाय होता.
पण सासू चौचाल होती, बोलकी आणि भांड कुदळ. एखाद्याकडून फायदा होत असेल तर तिच्या जिभेवर साखर असायची. अशी साखर पेरणी करून आमच्या दादाशी गोडगोड बोलली ती. दादांना भुरळ पडली आणि आमच्या अक्काला तिच्या दावणीला बांधली. अक्काचं नशीब त्या घराशी कायमचं बांधलं गेलं. बिचारी अक्का कुढत राहिली. आता काहीही करता येत नव्हतं. दादा संतापले संतापले आणि मूग गिळून गप्प बसले. अक्कानं उपाशी चुलीशी दिवस काढले. मला अक्काच्या सासूचा राग आला. गोरी गोल चेहऱ्याची, गोबऱ्या गालाची, भली मोठी, टोपल्या एवढी, बोलणं म्हणजे लाह्या फुटल्या वाणी, लाज लज्जेच्या पलीकडची होती. माझी अक्का कशी निभावेल असं वाटायचं. घात झाला तिचा. दुसरा राग होता पत्री सरकारवाल्यांशी. त्यांनी आमच्या अक्काच्या लग्नातला आनंद हिरावून नेला. गरिबाघरच्या लग्नाला रया राहिली नव्हती. पत्री सरकारवाले कसले आहेत ते एकदा मला पाहायचं होतं. मी दडून त्यांना दगड मारणार होतो. एक दिवस पत्री सरकारवाले आमच्या गावातच येणार असल्याची कुणकुण लागली. मग मात्र माझी टेहळणी सुरू झाली. आमच्या समोरच्या किंकाच्या वाड्यात पत्री सरकारवाले येणार आहेत अशी चोरटी बातमी पसरली. गल्लीत कुजबूज झाली. अमक्या तमक्याला पत्र्या ठोकणार आहेत असंही बोललं जात होतं. मी दादांना विचारलं, हे पत्री सरकारवाले म्हणजे अक्काच्या लग्नात वाजंत्री लावू न देणारे काय? बोलू नकोस, गप्प बस, पत्र्या लावतात ते. दादा दबक्या आवाजात म्हणाले. पत्र्या लावतात म्हणजे बैलासारख्या? दादा मला गप्प बसण्यासाठी दाबीत होते. माझा आपला ठेका चालूच. माणसाच्या पायात पत्र्या ठोकतात, खिळे सुद्धा बैलासारखं खाली पाडून. शेतात राबणाऱ्या दादांना गावागल्लीतलं काय चाललंय ते कळत नसे. सांगी वांगीच्या गोष्टी कान आहेत म्हणून कानावर पडल्या तर ऐकायच्या. शेताभातातल्या घामात विरून जायच्या. मी शाळेत जायचा. मधल्या सुट्टीत बारकोळी पोरं असलं काही बाई बोलायची. घरात ऐकल्या गोष्टी भाबडेपणानं शेंगा फोडताना फोडल्या जात असायच्या. मला ते समजायचं न समजायचं. भर दुपारी पत्री सरकारवाले आले होते. किंकाचा वाडा बंद होता. गल्लीत सामसूम झालं होतं. कैकाने आपली दारं बंद करून घेतली होती. आमच्या घराच्या समोरच किंकाचा वाडा होता. मी आपल्या घराच्या लावलेल्या तडक्याच्या फटीतनं पाहत होतो. बाळबुद्धीप्रमाणे त्यांची चित्र रंगवीत होतो. तेवढ्यात वाड्यातून ओरडण्याचा आवाज आला. मारू नका, मारू नका, म्या सरकारला सांगणार नाही, नाही.
त्याला उलटा करून पायात पत्र्या मारल्या जात होत्या म्हणे. हळूहळू काट्याचा आवाज कमी झाला, बंद पडला. तडक्याला धरल्या माझ्या हाताला घामाचा पाझर सुटला होता. शेंबूड पातळ झाला आणि त्याची धार टपकन कुडत्यावर पडली. तरीही किंकाच्या वाड्यावर नजर ठेवून होतो. फटीतून पाहत होतो. काहीही झालं तरी अक्काच्या लग्नात वाजंत्री लावू न देणारं पत्री सरकारवालं बघायचेच या पक्क्या इराद्यानं तडक्या आड उभा होतो मी. वेळानं दार उघडलं गेलं. पत्री सरकारवाल्यांचा पुढारी बाहेर आला. उंचापुरा दणकट खादी धोतर, खादी शर्ट, गांधी टोपी, उंच उभट चेहऱ्याचा, भरदार मिशांचा झुपका. भरदार माणसाच्या हातात वावभर गुळगुळीत तेलकट काठी होती. काठीच्या दंड्याला हातात अडकवण्यासाठी लावलेला चांबडी लोंबता पट्टा होता. पाहणाऱ्यावर जरब बसविणारा एकूण करडा रुबाब होता त्या पत्री सरकारवाल्याचा. तसलेच दमदार छातीचे चार पाच पत्री सरकारवाले मागणं चालले. सोजीर या पत्री सरकारवाल्यांना पकडण्यासाठी शोध घेत असतात असं कळलं. ते भूमिगत असतात. भूमिगत राहूनच सरकारला जेरीस आणण्याचा प्रयत्न करतात. कुठं कुठं गोळीबारही होतात. पत्री सरकारवाल्यांविषयी माझ्या मनात राग धुमसत होता. पण नंतर माणसं कुजबुजत त्यावरून कळलं, पत्री सरकारवालं उगाच कुणाला त्रास देत नाहीत. बायकोला न नांदवणारा नवरा, मुलगी नांदायला न पाठवणारा बाप, कर्जात गरिबांना छळणारे सावकार, सरकारधार्जिना पाटील, नाठाळ तलाठी यांचा ते कर्दनकाळ होते. अशा माणसाला बोलावत, पायात पत्र्या ठोकत, चौमुलखात त्यांचा दरारा होता. नुसतं नाव काढलं, चुकीचं कुणाचं पाऊल पडलं तर थरकापच. गुन्ह्या गोविंदानं नांदणाऱ्याला ते मायबाप सरकार होतं. अद्भुत गोष्टी ऐकाव्यात तसं हे सारं होतं. गोरगरिबांसाठी साध्या गांधी लग्नाची कल्पना ते राबवित होते. आमच्या अक्काचं लग्नही असंच गांधी लग्न झालं होतं. वाजंत्री नाहीत, डामडौल नाही, जेवणावळी नाहीत, भटजी नसला तर अडायचं नाही. मंगलाष्टकाही नव्या जमानाच्या. सुताचे हार घातले की झालं लग्न. कर्जात रुतणं नाही. साधं साधं सारं. पत्री सरकारवाल्याचं भूत माझ्या अंगात शिरलं. निगडीची झाडशी फोक काढी, बिचारे पिकावर सपासप मारी. कोवळी बिचारी माना मोडून पडत. माझ्या चुलत भावाची आणि माझी खेळता खेळता सूर पारंब्याच्या डावात कुरबुर झाली. मी सरळ त्याला खाली पडला आणि आंब्याच्या फांदीनं पत्र्या ठोकल्या. पत्र्या ठोकल्यावर भूमिगत झालो. पिंजराच्या होळ्या आड लपून राहिलो. माझ्या या काळात अवतीभोवतीचं वातावरण असं भय निर्माण करणारं होतं. त्याचा अनुभव येत होता.
त्याचे चटकेही बसत होते. सुजिरांची घोड्यावरून भागात चाललेली गस्त, काँग्रेटांची भूमिगत चळवळ, पत्री सरकारवाल्यांचा थरार निर्माण करणाऱ्या गोष्टी आणि आमच्या या रे या झेंडा हाती घ्या, काँग्रेसची हाक तुम्हा हाय हो अशा गाण्याने निघणाऱ्या प्रभात फेऱ्या याची मनावर जादू होई. या गोष्टींबरोबरच आणखी एका गोष्टीनं आमचा वारणा खोरा खळबळून गेला होता. ते म्हणजे बंडकऱ्यांचे बंड. या बंडकऱ्यांच्या दराऱ्यामुळे सारा वारणा खोरा भयभीत झाला होता. हे बंडकरी एक दोन गावातलेच होते. त्यांची झुंड होती. ते कुणाचीही सुपारी घेत, रात्री अपरात्री घातपात करीत, दगा करीत. त्यांच्या वाईट कामाच्या अनेक अफवा भागात उठत, घोंगावत राहत. पत्री सरकारवालं न्यायाची बाजू घेत. बंडवाल्यांना न्यायाचं सोयर सुतक नव्हतं, अन्यायच करीत. कुणाला त्यांच्या भालकुराडीची झळ पोचेल ते सांगता येत नसे. आम्हालाही त्याची झळ पोचली होती. बंड म्हटलं की माणसं घाबरतात. धडाधडा दार लावून थंडगार बसत. कित्येकाने तर बंडाची धास्तीच घेतली होती. एखादी रानवट झुंड यावी तसे बंडवाले येत, पोरं दचकून जात. आठ दहा जण बंडवाले असत. दानगट, उंचेपुरे, मिशा निगाल्या राखलेले, धोतर, डोईला कोचीदार भगवा पटका, गळ्यात पितळेची पेटी, मनगटात काळा गाठीदार दोरा, पायात सनसनीत पायतान, हातात कान्या इतक्या उंचाची फरशी कुऱ्हाड, डोईपेक्षा उंचीचा अनकुचीदार भाला, त्याला पितळेची मायणी, भाल्याचं पान तर विती दोन विती, तकतकीत धारदार, फरशी कुऱ्हाड ही तकतकत राही. अशी आठ दहा लोकांची झुंड पाहिली की माणसं बंडवाले म्हणून दबत. बंडवाले डोकीवर पालता तवा ठेवून त्यावर पटका गुंडाळत. हाणामारी झाली, डोक्यावर घाव बसला तर खाली इजा होऊ नये म्हणून ही काळजी घेतली जाई, अशी बोलवा होती. बंडकऱ्यांच्या अनेक अफवा उठत. मला जेव्हा बंडवाले भेटले तेव्हा त्यांच्या डोक्याकडे प्रथम लक्ष गेलं, मग भाला कुऱ्हाडीकडं. एकदा न्याहारी घेऊन शेतात जात होतो. मक्यासाठी मोटा चालल्या होत्या. नदीवरल्या मोटवर दादा होते. दादांचं जेवण घेऊन मळीजवळ गेलो तर आंब्याच्या झाडाखाली बंडवाले बसलेले. त्यांच्या हातात भालं कुऱ्हाडी झळकत होत्या. मी त्यांना प्रथमच पाहत होतो. त्यांचे उग्र चेहरे पाहून घाम फुटला, पाय लटपटू लागले, कमरीची चड्डी ढळायला लागली. आंबा लांब ठेवून दुरूनच जाऊ लागलो. तसं त्यातल्या बंडवाल्यानं करड्या सुरात ठणकावलं, हे पोरा, पुढं कुठं निघालाईस? गावाकडे चालता हो.
मी बंड पाहिलं आणि डोकीवरची भाकरी टाकून गावाकडं धूम ठोकली. काळीज उडत होतं, ठेचा लागत होत्या. मी ऊर फुटेपर्यंत पळत होतो. दिवसभर आईच्या चित्ताला चैन नव्हता. संध्याकाळी दादाकडून समजलं, आमच्या शेजारच्या मोटकऱ्यावरचं ते बंड आणलं होतं. बंडवाले नदीकाठच्या मोटकऱ्याकडे निघाले. बंड आपल्यावरच चाल करून येतं हे मोटकऱ्याला कळलं आणि चालत्या मोटवनावरनंच मोटकऱ्यानं उडी मारली. उडी नदीच्या पाण्यात पडली. मोटकरी जीव वाचविण्यासाठी पाण्यात बुडत दूर पलीकडे कुठं नाहीसा झाला ते बंडवाल्यांना कळलंच नाही. त्यांना चीड आली. आपला राग त्याने आमच्या दादाकडे वळवला. बंडवाल्याने दादांना धमकी दिली. एकानं धारदार फरशी खापकन भरल्या मोटवर मारली. मोटला खाप पडली. पाणी भसा भसा पडलं. मोट रिकामी झाली. तशी धाववरची बैल सरसर मागे सरली. नाड्यात दादा अडकल्याने खालच्या कुयात पडलं. संध्याकाळी आईनं दादाला गरम तेलातनं हळद लावली. घर काळजीत पडलं. माझ्या नजरेसमोरून त्या भालं कुऱ्हाडी हलेनाशा झाल्या. मला राग आला. मी पत्र्याची कुऱ्हाड केली, भाला केला खोटा खोटा, जात्याच्या पाळ्यावर घासून चकचकीत केला. शेतात निघालो की बरोबर नाही. गावातून जाताना खोळत दडवून घेई. पांदीला लागलो की कुऱ्हाड हातात घेऊन झोकात चाले. मुद्दाम मागं पुढं झोले देई. तोऱ्यात चाले. लहानसं पोरगं दिसलं की बंडवाल्याप्रमाणे दम भरी मी. कुर्ऱ्यात बोले, छाती भरल्यासारखी वाटे. गळ्यात तांब्याची पेटी, मनगटात दोरा, साई संगीत जसा बंडवाला. पुन्हा त्या बंडवाल्याने त्या मोटकऱ्याच्या छपराला वेढा दिला. रात्रीचाच गुरांच्या दावणीत पडला म्हणून वाचला. एकदा तर मी वस्तीला रानातच होतो. मध्यान रात्री दादांना हलवलं, उठवलं, कापऱ्या स्वरात सांगितलं, नमा उठ, मांडव सोडून पळूया. मी घाबरत घाबरत दादाला विचारलं, का, काय झालं? शेजाऱ्याच्या होळ्या पेटवल्यात, हे बघ उस्त पडलंय मांडवावर. उठ उठ, बंडकरी इकडे येतील, आपण रानात जाऊन ढेकाळात लपू. मी पाहिलं तर सगळ्या मुलखात उजेड पडलेला. दहा पंधरा गवताच्या होळ्या धडाधडा पेटत होत्या. आम्ही तसंच थरथरत उठलो. जमिनीला चिकटून रापत रापत लपत लपत सरकत पार ढेकळात जाऊन पडलो. आमच्या उघड्या अंगांचा ढेकळासारखाच रंग, त्यामुळं ओळखू येत नव्हतं. आम्ही थरथरत पाहत होतो. बंडवाले त्या लख्ख उजेडातून आमच्या मांडवाकडे आले. आत कुणी आहे का पाहिलं. मांडव जाळला तर जनावरांचं कसं व्हायचं म्हणून दादांना रडू फुटलं. माझा ऊर फुटून जातो की काय असं झालं. भांबावून गेलो. आभाळच पेटायला लागलेलं.
पण जनावरांची दावी तोडली आणि बंडवाले निघून गेले. जनावरं रानोमाळ झाली. मांडव वाचला. भीतीनं थकून डोळे केव्हा मिटले ते मला कळलंच नाही. उस्त जळतच होतं. कित्येक रात्री जळीताचं उस्त पडत होतं. अमुक एका गावचं बंडवालं म्हणून प्रसिद्ध होतं. त्यांना बंडकरी म्हणत. ते गावोगावचे टगे सामील करून घेत. वाईटावर असलं माणूस बंड बोलावी. ते जात. न्याय अन्याय न बघता हानत मारत अन्याय करीत. न्याया अन्यायाचं सोयर सुतक त्यांना नसे. कुठं जाळपोळ, कुठं हाणामारी, कुठला वाडा जाळ, कुठं घर झोडप, कुणाचं उभं पीक कापून टाक, असं झाले. कुणाकडं खंडणी मागत. एखादी देखणी बाई असली तर त्या दारावर थाप पडे. खंडणी घेऊन तिलाच अमक्या ठिकाणी धाड असा सांगावा नवऱ्याला पोचे. कुणाला पेटत्या गंजीत टाकीत, कुणाला झाडाला बांधून हात तोडीत, कुणाचं पाय करवतीनं डोळ्यान देखत कापत, कुणापुढं पैसे टाकीत, त्याला वेचायला लावीत आणि त्याच्यावर भाला फेकीत. अशा एक ना दोन अनेक गोष्टींनी भाग ढवळून निघाला होता. गोर गरीब हैराण झाले होते. कुणावर बंडाच्या भालं कुराडी फिरतील ते सांगता येत नसे. काही जात्यात काही सुपात अशी गत ज्याला त्याला वाटे. कसलं तरी सावट गिधाडासारखं फिरत असल्यागत वाटे. काही बाई बरंच कानावर यायचं, कापरं भरायचं. बंडकऱ्यांच्या जीवावर गावच्या लुतभऱ्या कुत्र्यालाही बळ आल्यासारखं झालं होतं. उतत मातत होतं. एकदा तर कुठल्या बाईचं नाक थान कापल्याची आवई घोंगावली. घराघरातल्या ठावक्यातल्या तेलवाती थरारल्या. तांबड मातीला भोवळ आल्यागत झाली. कुठं काँक्रीट, कुठं भूमिगत, हे सारे देवाची पालखी आणायला झगडणारे आणि मध्येच उठलेलं हे बंड देवाचीच पालखी लुटणारे. आमच्या बालमनातल्या भिरभिरत्या काळात हे भोरे रिवरिवत होते. भरल्या पिळात खोल खोल रुतत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.